प्रलंबित प्रश्न आणि मराठा योद्धा जरांगे पाटलांची मान त्या केल्यासाठी संघर्ष, हे दोन्ही आज फळाला आलं आणि मराठा समाजासाठी, गरीब कष्टकरी मराठा समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी, गोरगरीब रांजलेल्या गांजलेल्या मराठा समाजाला आज खऱ्या अर्थाने देश स्वतंत्र झाल्यानंतर आज पंच्याहत्तर वर्षानंतर आज खरं त्यांना न्याय मिळाला आणि गोरगरिबांच्या मुलांना शिक्षणासाठी असो किंवा अन्य सर्व गोष्टीसाठी आता मराठा समाजाला आज गव्हर्नमेंटने जो जी आर काढला आहे त्यामुळं खूप मोठा फायदा झालेला असून संपूर्ण मराठा समाजामध्ये महाराष्ट्र सरकारचं, महायुतीच्या सरकारचं, मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांचं खूप खूप मराठा समाजाच्या वतीने आम्ही धन्यवाद देतोय. आणि त्यांनी हा मार्ग अतिशय गुंतागुंतीचा मार्ग पण तो सोडवला आणि सकळ मराठा समाजाला न्याय दिला, त्याबद्दल मी माढा लोकसभा मतदारसंघाच्या वतीने महाराष्ट्र शासन, देवेंद्रजी, आदरणीय आदरणीय शिंदेजी, आदरणीय पवारजी या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.